खरी निस्वार्थ भावना. तो खरा माझा पाठीराखा, नात्यातील खरी निस्वार्थ भावना. राखी पौर्णिमेच्या दिवशी करून औक्षण बांधते मी राखी. राखी पौर्णिमेच्या दिवशी करून औक्षण बांधते मी राखी. कायम सुखी ठेव माझ्या भावाला, हीच अपेक्षा देवाकडे बाकी. कायम सुखी ठेव माझ्या भावाला, कायम सुखी ठेव माझ्या भावाला, हीच अपेक्षा देवाकडे बाकी. नात्यामध्ये या खरोखरच अहंकार आणि भेदभावाला नाही थारा. नात्यामध्ये या खरोखरच अहंकार आणि भेदभावाला नाही थारा. सुखदुःखामध्ये नेहमीच भाऊच देत असतो खरा सहारा. सुखदुःखामध्ये नेहमी भाऊच देत असतो खरा सहारा. भावाकडे बहीण भावाकडे कधीच काही मागत नसते. बहीण भावाकडे कधीच काही मागत नसते, कारण न मागताच तिला सारं काही मिळत असते. कारण न मागताच तिला सारं काही मिळत असते. भावाचा कायमच असतो बहिणीसाठी आशीर्वाद. भावाचा कायमच असतो बहिणीसाठी आशीर्वाद. बहीण भावाची एकमेकांना अशीच कायम राहो साथ. बहीण भावाची एकमेकांना अशीच कायम राहो साथ. बहीण भावाच्या निस्वार्थ नात्यात येवो न कधीच दुरावा. बहीण भावाच्या निस्वार्थ नात्यात येवो न कधीच कधीच येवो न हा दुरावा. प्रेमाने दरवर्षी बहीण भावांनी भाऊबीज अन राखी सण साजरा करावा. भाऊ बहीण भावांनी भाऊबीज अन राखी सण साजरा करावा.